सिन्नर तालुक्यातील खापराळे गावात एका म्हशीनं दाखवलेलं अप्रतिम धाडस सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरलाय. पांढुर्ली घाटाजवळील करिअर अकॅडमी परिसरात संपत सिनारे हे शेतमजूर गवत कापत असताना अचानक समोरून आलेल्या तरसानं त्यांच्यावर झडप घातली. त्यांनी आरडाओरडा केल्यानं तरस सिन्नर घोटी महामार्ग ओलांडून खापराळे परिसरातील टेकड्यांकडे पळाला. या दरम्यान सिनारे यांच्या हाताला किरकोळ दुखापत झाली. दरम्यान खापराळे येथील सुनीता अनिल बिन्नर या आपल्या म्हशींना पाणी पाजण्यासाठी गावाजवळील छोट्या बंधाऱ्याकडे गेल्या होत्या. त्यांच्यासोबत 3.5 वर्षाची मुलगी हर्षदा होती. अचानक टेकडीवरून खाली उतरलेला तोच तरस पुन्हा एकदा समोर आला आणि त्यांनी थेट सुनीता यांच्यावर हल्ला चढवला. सुनीता यांनी आपली मुलगी जवळ धरत तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तरसाच्या तोंडात त्यांच्या हाताचा भाग गेला आणि त्या जखमी झाल्या. जवळच असलेले काही ग्रामस्थ आरडाओरडा करून तरसाला दूर हुसकावण्याचा प्रयत्न करत होते. हा प्रकार पाहून बंधाऱ्यात असलेली म्हैस चवताळली. क्षणाचाही विलंब न लावता तिनं पाण्यातून बाहेर येत तरसावर जोरदार धडक दिली. या तीव्र हल्ल्यामुळे तरसाचा जागीच मृत्यू झाला. म्हशीच्या या धाडसामुळं सुनीता आणि हर्षदा दोघींचे प्राण वाचले. या घटनेनंतर म्हशीच्या निष्ठा आणि प्रामाणिकपणाचं कौतुक संपूर्ण परिसरात होत आहे. घटनेची माहिती मिळताच प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, वनपाल संतोष शिंदे आणि तानाजी भुजबळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत तरसाचा मृतदेह ताब्यात घेऊन मोहदरी वनोद्यानात अंत्यसंस्कार करण्यात आले. संपत सिनारे आणि सुनीता बिन्नर या दोघींनाही सिन्नर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार देऊन पुढील उपचारांसाठी नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.